C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ट्रॅक्टर चोरी करणाऱ्या आरोपीतांचा केला पर्दाफाश. दिनांक एकोणवीस जून दोन हजार पंचवीसच्या रात्री दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी मौजा पालडोंगरी येथील उमेश रहांगडाले यांच्या शेतातून इंडो फार्म कंपनीचा निळ्या रंगाचा ट्रॅक्टर किंमत पाच लाख पन्नास हजार रुपयेचा माल चोरून नेल्याचे फिर्यादी यांच्या तक्रारीवरून पोलीस ठाणे तिरोडा येथे दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी अपराध क्रमांक पाचशे चोवीस दोन हजार पंचवीस कलम तीनशे पाच दोन भारतीय न्याय संहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता व आरोपींचा शोध सुरू होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक सदर गुन्ह्याच्या समांतर तपास करीत असताना दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी पथकास गोपनीय माहितीगाराकडून माहिती मिळाली की आरोपी हे ट्रॅक्टर चोरी करून मौजा कवलेवाडा दिशेने गेले आहेत. तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे नामे राकेश मुरलीधर रहांगडाले येथे एकोणचाळीस वर्षे राहणार घरसंसार सोसायटी रविनगर पारडी नागपूर यास ताब्यात घेण्यात आले व त्यास चोरीस गेलेल्या ट्रॅक्टरबाबत विचारपूस करण्यात आली असता त्याने दोन साथीदार नामे सुधाकर धनराज कटरे व कृष्णा चैत्राम आंबाडारे दोन्ही राहणार येरली तालुका तुमसर जिल्हा भंडारा यांच्यासह दिनांक एकोणवीस जून दोन हजार पंधरा रोजी मौजा बघोली परसवाडा येथे नातेवाईकाकडे जेवण करण्याकरिता गेले होते. परत जात असताना मौजा पालडोंगरी गावाच्या बाहेर शेतात उभ्या असलेला ट्रॅक्टर चोरी करून तुमसर येथे घेऊन गेले असल्याने सांगितले व गुन्हा केल्याचे कबूल केल्याने त्यांच्या ताब्यातून खालीलप्रमाणे गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला. अंदाजे किंमत पाच लाख पन्नास हजार रुपये. एक इंडोफार्म कंपनीचा निळ्या रंगाचा ट्रॅक्टर, गुन्ह्यात वापरलेली अंदाजे किंमत सत्तर हजार रुपयाची होंडा कंपनीची ड्रीम युगा मोटारसायकल, एकूण किंमत सहा लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक गोंदिया माननीय श्री गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक गोंदिया श्री नित्यानंद झा यांच्या निर्देश सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस पथक पोलीस उपनिरीक्षक वनिता सायकर, अंमलदार इंद्रजित बिसेन, सुबोध बिसेन, दीक्षित कुमार दमाहे, चालक पोलीस शिपाई राम खंदारे यांनी कारवाई केलेली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी गोंदिया जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.